नमस्कार बारामतीकर, कसे आहात? छान असाल. मित्रांनो, आपण आता उभा आहे गरुड बागेमध्ये आणि मी जाता जाता बघितलं तर जम्बो वडापावचा आता शॉप ओपन झालेला आहे. तर हे बघा, बारामतीकर कसं आनंद घेत आहे. बाहेर पाऊस पडत आहे. हे बघा, बाहेर पाऊस जोरात चाललेला आहे आणि या ठिकाणी वडापाव खात आहे. काय सांगताल तुम्ही आज?
एक नंबर वडापाव आहे.
बर.
पहिल्यांदाच खाल्लेला आहे, छान आहे.
छान आहे.
येस.
या अगोदर बारामती कुठं वडापाव खाल्लाय?
ह्याच्या अगोदर बारामतीत अं, कुठेच वडापाव खाल्ला नाही.
कुठंच खाल्ला नाही?
नाही, फर्स्ट टाइम वडापाव खाल्ला तुमच्या जम्बो वडापाव.
जम्बो वडापाव मध्ये.
हो, yes.
बर, काय नाव सर तुमचं?
अं, प्रवीण भोसले.
बारामतीमध्ये बारामती कुठे कुठे फिरले तुम्ही?
बारामतीमध्ये आपण तीन चौकामध्ये फिरलो, एम I D मध्ये फिरलो, पण म्हणावं असं वडापाव म्हणजे टेस्ट मिळाली नाही.
बर, या ठिकाणी मिळाली.
मस्त टेस्ट खाल्ली, तीन वडापाव खाल्ले आणि चौथा वडापाव चालू आहे.
क्या बात आहे. बघा मित्रांनो, तीन वडापाव सरांनी खाल्लेला आहे आणि चौथा वडापाव खात आहे, कारण बाहेर बघा ना किती पाऊस चाललेला आहे. बाहेर पाऊस पण चाललेला आहे. बघा, बाहेर मी दाखवतो या ठिकाणी. बघा, पाऊस चाललेला आहे आणि हे लोकेशन गरुड बागेचं लोकेशन इतकं सुपर आहे ना, तुम्हाला काय सांगायचं. या ठिकाणी फोटोशूट पण होतात. आपल्या ठिकाणी बघा, बॅक साईडला आता फोटोशूट चाललेला आहे. नवरात्र महोत्सव चालू आहे आणि आज देवीची सहावी माळ आहे. दर्शन घेतलं का?
दर्शन घेऊनच वडापाव खायला आलो.
अच्छा, दर्शन घेऊन वडापाव खायला आले तर. ओके. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, पाठीमाग. मित्रांनो, हाय करा. चार एकदम छान. तर चला मित्रांनो, नक्की या या ठिकाणी जम्बो वडापाव खायला. नक्की तुम्ही खाल्ला असेल पण त्याच्यासाठी एक कमेंट तरी होऊन द्या. हा, अजून एक, माझ्या चॅनलमध्ये जर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईकही करा बारामतीकर. चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. धन्यवाद, बाय बाय.
हां.
मित्रांनो, एक नंबर टेस्ट आहे. सगळ्यांनी या जम्बो वडापाव खायला. लोकेशन तुम्हाला तर माहितच आहे हो, गरुडबाग. लांबनच दिसतंय जम्बो वडापाव. क्वालिटी आणि क्वांटिटी एका ठिकाणी मिळते का? क्वांटिटी म्हणलं मी, क्वालिटी क्वालिटी पण आणि क्वांटिटी. एवढा मोठा वडा आहे, त्यात पाव झालाय बारीक आणि वडा झालाय मोठा, म्हणून तर नाव दिलंय ना जम्बो वडापाव. धन्यवाद. तर मित्रांनो, या ठिकाणी आपले मित्र बारामतीकर या ठिकाणी वडापाव घ्यायला आलेले आहे. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, तुमचं नाव?
शुभम.
सर, या ठिकाणी तुम्ही जम्बो वडापाव नेहमी या ठिकाणी खाता?
नेहमी. त्यांची तिकडची शाखा आहे, तिथं मी नेहमी खातो.
नेहमी खाता. कशी टेस्ट?
मस्त. इथं पण तीच क्वालिटी, तीच चव.
आणि क्वांटिटी?
एक
मिळते कुठे फक्त?
जम्बो.
धन्यवाद सर. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण आता जम्बो वडापाव आहे या ठिकाणी आणि बघा, सर्व बारामतीकर, बाहेर पाऊस चाललेला आहे आणि कसा वडापावचा आस्वाद घेत आहे. सर नमस्कार.
नमस्ते, काय नाव आपलं?
ओंकार.
कसा आहे वडापाव?
छान आहे.
एक नंबर.
येस.
आज या ठिकाणी गरुड बागेमध्ये शॉप चालू झालेला आहे, काय वाटतंय बरं?
ते चांगल्या ठिकाणी तिकडं अं, जागा I guess कमी होती.
बरोबर आहे, हा ओपन स्पेस मध्ये आहे.
हा, ते चांगलं आहे.
लोकेशन प्राईम आहे आणि काय बाहेर पाऊस पडतोय, वडापाव त्यात गरम गरम.
गरम आहे आणि.
Thank you sir. Sir नमस्कार, काय नाव सर आपलं?
मयूर लोंढे.
सर, या ठिकाणी तुम्ही जम्बो वडापाव खाल्ला, कसा लागला?
क्वालिटी एकच नंबर आहे आणि चांगला वडापाव आहे. नवीन सुरुवात आहे, पहिल्यांदाच आलो खायला. पावसाचं वातावरण म्हणून मी खायला आलो, पण क्वालिटी एकच नंबर आहे. खूपच आवडला. सगळ्यांनी या आणि प्रतिसाद द्या, कसा आहे वडापाव आणि खावायला.
सर, वडापाव तर आवडला, पण या ठिकाणी गरुड बाग आवडली का?
एक नंबर आहे.
एकच नंबर. धन्यवाद सर.